पनवेल तालुक्यातील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या CKT विद्यालयाच्या इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागातर्फे संस्थेचे चेअरमन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून शनिवारी शाळेमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास प्रमुख पाहुणे JBSP संस्थेचे चेअरमन लोकनेते रामशेठ ठाकूर, संस्थेचे व्हाईस चेअरमन YT Deshmukh, आमदार प्रशांत ठाकूर, संस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळाच्या सदस्या वर्षा ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या शिबिरात पालकांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या रक्तदान शिबिरात 175 जणांनी रक्तदान केले. दरम्यान लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्ताने आयोजित रक्तदान शिबिराबाबत समाधान व्यक्त करत रक्तदात्यांचे आभार व्यक्त करत त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी रक्तदान करणे हे एक सामाजिक आणि नैतिक कर्तव्य आहे. एका रक्तदान मोहिमेमुळे अनेक लोकांचे प्राण वाचू शकतात. त्यामुळे आपण सर्वांनी रक्तदान करून या उदात्त कार्यात आपला खारीचा वाटा उचलल्याबद्दल रक्तदात्यांचे विशेष कौतुक करत आभार मानले.
ज्या वेळेला समाजामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून संस्था काढणारे आणि गल्लेवरून पद्धतीनं व्यवसाय करणारे, शिक्षणाचा व्यापार करणारे याच्यातला फरक ज्या वेळेला हळूहळू नाहीसा होतो, त्यावेळेला आपली संस्था ही पैसे कमवण्यासाठी नाही, तर आपली संस्था चांगलं शिक्षण देण्यासाठी आणि समाजाला या ठिकाणी या परिसरामध्ये ज्ञानाच्या माध्यमातून प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आपली संस्था असली पाहिजे, हे उद्दिष्ट ठेवून रामशेठ ठाकूर साहेबांनी 92-93 सालापासून कामाला सुरुवात केली आणि 25 वर्षापेक्षा जास्त कालावधी आता संस्थेला लोटलाय. पण हे आपलं काम आपण अव्याहतपणाने सुरू ठेवलेलं आहे. आपल्या परिसरातल्या संस्था बघा, आपल्याकडे सिनियर कॉलेज देखील आहे, आपल्याकडे लॉ कॉलेज देखील आहे, आपलं मॅनेजमेंटचं कॉलेज होतं, जे मॅनेजमेंटचं कॉलेज चालू करण्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांनी 10-12 वर्ष प्रयत्न केला. कॉलेज चालू झालं 10-12 वर्षानंतर, पण अन्य कॉलेज आपल्या परिसरातली फी सुद्धा घेतात, डोनेशन सुद्धा घेतात. आपल्याला डोनेशन सोडा, फी सुद्धा मिळेनाशी झाली. त्यावेळेला आपल्याला ते मॅनेजमेंटचं कॉलेज बंद करावं लागलं, कारण त्यांचा अन्य संस्थांचा जो म्हणण्यासाठीचा व्यावसायिक दृष्टिकोन आहे तो सुद्धा रामशेठ ठाकूर ठेवला नाही. मग कोणाचं डोनेशन सोडून दे, कोणाची फीज कमी कर, या सगळ्यामुळे असे व्यावसायिक कोर्सेस हे रामशेठ ठाकूर साहेबांच्या आजच्या दृष्टिकोनाला पूरक नाही, त्यामुळे ते बंद करावे लागले. लोक सांगतात आम्हाला, इंजिनिअरिंग कॉलेज चालू करा, अरे मेडिकल कॉलेज का चालू करत नाही, तुमच्याकडे जागा आहे. म्हणजे जागा आहे पण ते कॉलेज चालू शकत नाही, कारण त्याची फी जी वसूल करावी लागते त्यासाठी आणण्यासाठीचा व्यावसायिकपणा असावा लागतो, तो रामशेठ ठाकूर साहेबांनी कधी ठेवला नाही. इथले पैसे कधी स्वतःच्या व्यक्तिगत वापरासाठी घेतले नाही, ते इथले पैसे या संस्था वापरण्यासाठी घेतले. उलट कर्ज घेऊन त्याला स्वतः जामीनदार राहून या संस्था आणि संस्थांची अन्य पुढची भरभराट ही झालेली आपल्याला पाहायला मिळते.
JBSP संस्थेचे सचिव डॉक्टर ST Gadade, संस्थेचे सदस्य राहुल घरत, स्वप्नील ठाकूर, इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली पारदी, शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे उपस्थित होत्या. त्याचबरोबर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी नवी मुंबई ब्लड बँकचे अतिशय मोलाचे सहकार्य लाभले.